आता सरळ उभा राहा. नाही, ते नाही लावायचे एवढं पण नाही. असं एवढं बस झालं. एवढं इनाफ आहे, चांगलं नसतं एवढं. माणसाला शरीर माणसाला खाऊन टाकत असतं. बस बस झालं.
ते काय?
आणि तुम्ही ते वर्षानुवर्ष असंच घालते ना, मग तुम्हाला तसं वाटतं.
ते मग
भांडणं करायला जायचं.
माग काय शर्ट केलंय तेवढं.
इकडे बघ.
नाही नाही, असं भांडणं करायला जायचं.
कुठं जायचं भांडण?
चांगलं दिसतं ना असं.
आणखीन एक बटन लाव ना. पप्पांनी घेतलं बघ पुढं.
मला आवडतच नाही त्यांची ड्रेसिंग.
हां.
त्यांची ड्रेसिंगच आवडत नाही.
तुझी आवडते ना?
हां.
तुझी आवडते का?
वेगळा विषय.
हा, काय वेगळा विषय आहे काय मी तुझा?
त्यावर आवर पटकन चल.
हो.
दाखव, लांब जा, बघू दे कसा दिसतोस. केस झालेत कोंबड्याचा तुरा असल्याने. हां, घुसली जी अंगात लगेच. झाली झाली, बॉडी पण झाली. आणखीन एक बटन लाव ना. माझी साडी कशी खाली पाडली.
आता नाही.
हात लाव डोक्याला असं. अरे असं हात लावा लागतो, लाव.
आता हे कशाला कळालं?
अरे हे सगळं यायला लागलं राडा पाठीमागे.
जाऊ दे.
त्यानं डोक्यावर ठेवून म्हणला त्याला बी लाव की.
त्याच्या हात काही नाही का?
दोघं खा तू.
इकडे बघा मग.
तिकडे बघ, हास.
अरे.
नको ठेवतो.
इकडे बघा.
तू तोंडात दाखवायचं का?
इकडे इकडे बघ बा, बया बघ वरती. ओके.
डोक्यावर हात लाव.
मस्त बसलोच हे.
डोक्यावर हात लाव ना.
डोक्यावर हात ठेवायचा असतो असं. असं ठेव ना.
जर खायचा पेढा?
त्याला पण चार. खा.
पेढा खायचा?
त्याचा हात कसा आहे डोक्यावर?
बारकं उंदीर तेवढं आहे.
हम्म?
बारकं उंदीर आहे.
उंदीर उंदीर आहे का ह्यो?
हं.
बघ इकडे बघ की बाळा.
बस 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 बस.
ओके.
चल का
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Swapnil, happy birthday to.
Happy birthday dear Swapnil. Happy birthday to you.
तिकडे बघ, तिकडे समोर बघ.
त्याने चारतो का? हाताने चार ना.
का?
जावा जावा तुम्ही मामी मामा
ठीक आहे, आता ते हे कर.
हो बरं असू दे. नाही, इकडे बघ बाया.
पडलं. हाच तिकडे बघून हाच.
जावा.
थांब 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 थांब, हाताला नको, थांब, हेनेच खा.
दादा.
तिथे तिथे चमच्यानं चारायचं.
हम्म.
त्याची किती घाई आहे डुगीची.
इकडे बघा.
धर तुला पण.
हाच तिकडे बघून.
हास हास.
पहिले किवीला सर.
ते वरचा पेढा जरा जरा पेढा कोणता आहे बोलतोय?
एक खातो का?
लाल वाला.
घे.
बस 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 बस.
चार का नको मग? नको का चार? धर. उलटी.
म्हणजे काय झालं बोलायला काय झालं? नाही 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 ते.
तर बड्डे झाला मस्तपैकी असा, जेवण झालं सगळ्यांचं. मम्मीला पटकन घाई होती, त्यासाठी गेली का तर गुड्डी घरी आहे म्हणून. आणि बिर्याणी भरपूर अशी उरली, तर स्वप्नीलनं वरती नेली होती मुलांना सगळ्या जेवायला, तर ती पण उरली आणि जी घरी आणली होती ती सुद्धा उरली. हे बघा, ही पण एवढी उरली आणि ही सुद्धा एवढी उरली. किचनवर बी झालाय पसारा, ह्याच्यात थोडीशी आणखीन बिर्याणी आहे. तर आता सगळी बिर्याणी काढून फ्रीजमध्ये ठेवते, किचन वगैरे साफ करते आणि हा video इथं संपवते. व्हिडिओ उद्याच्या तोपर्यंत बाय बाय.